जर पाण्याची पाणी आपल्या हे करायचं आहे आणि पावसाळा आहे, पावसाच्या ह्याच्यात जर आपल्याला पाणी आपल्या लोकांना द्यायचं आहे तर रिमोटद्वारे आपण पंप त्या ठिकाणी आपल्या इथून आपल्याला प-, चालू करता येते आणि रिमोटद्वारे आपल्याला तो पंप बंद करता येते. त्यानुसार आपण रिमोटचं सुद्धा आपण तंत्र आपल्याला हे करता येते. भूजल प्रवाह मोजण्यासाठी ट्रेसर यंत्र, ट्रेसरचा अभ्यास कर, भूजलच्या हालचाली आणि प्रवाहाची दिशा जाणून घेण्यासाठी भूजल प्रणालीमध्ये रासायनिक किंवा समस्थानिक ट्रेसर लावले जातात. हे ट्रेसर अभ्यासाच्या जलधाराचा वेग आणि क-, अ, त्याची कनेक्टिव्हिटी याचं हे करते. वेग किती आहे त्याचा, त्याची कनेक्टिव्हिटी किती आहे हे मोजण्याचं हे ट्रेसर काम करते. आता भूजल डेटा संकलन पद्धती जी आहे ते भूजल डेटा संकलन पद्धतीमध्ये काय आहे, एक मॅन्युअल पद्धत आहे. मग मॅन्युअल विहिरी आणि बोरवेलची पाण्याची पातळी मोजण्यासाठी त्या मॅन्युअल पद्धतीचा वापर करते. त्या आपण ते टेप जो आहे तो टेप विहिरीमध्ये सोडल्या जाते आणि त्या टेपद्वारे आपल्याला पाण्याची मोजमाप आपण करतो, किती पाणी आहे, किती गॅलन पाणी आहे याचं सुद्धा त्या इलेक्ट्रॉनिक पद्धती आहे. त्या इलेक्ट्रॉनिक पद्धतीमध्ये पायझोमीटर आहे, डिजिटल वॉटर लेवल सेन्सर्स आहे, डाटा लॉगरसारख्या त्या प्रगत पद्धतीचा आपण या ठिकाणी हे करतो. आणि पाण्याचा दाब, पाण्याची पातळी आणि तापमान यासारखे पॅरामीटर्स मोजण्याचं कामसुद्धा या इलेक्ट्रॉनिक पद्धतीमध्ये केलं जातं. दुसरं आहे बोरवेल आणि विहिरीचे निरीक्षण. या विहिरीचे, अ, निरीक्षण विहिरी भू-, भूजल पातळी ट्रॅक करण्याकरता डिझाईन केले आहे. भूजल, अ, उपलब्धतेतील ट्रेंड आणि फरक ओळखण्यासाठी या विहिरीचे नियमित अंतराने निरीक्षण केले जाते. बोरवेलचा लॉगिंगचा वापर अधिक तपशीलवार मोजण्यासाठी सुद्धा त्याचा केला जातो. रिमोट सेन्सिंग आणि जी I S या रिमोटचा आपण, अ, पाणी मोजण्याकरता, अ, त्या तापमान, त्या पाण्याचा दाब मोजण्याकरता किती लिटर पाणी आहे, रिमोट आहे, पाणी वा, वा काढण्याकरता सुद्धा आपण त्याचा उपयोग करतो. पाण्याची लेवल कमी झाली आहे का, किती टक्के लेवल झाली आहे याच्यासाठी सुद्धा या रिमोट कंट्रोलचा आपण वापर करतो. ट्रेसर हे रासायनिक किंवा स्थानिक आहेत जे भूजलाच्या हालचाली आणि प्रवाहाचा अभ्यास करण्यासाठी भूजलाच्या प्रणालीमध्ये आणले जातात. हे अभ्यासाच्या भूजलच्या प्रवाहाचा वेग, दिशा समजून घेण्यास मदत करतात, जे जलधर व्यवस्थापनामध्ये त्याचा काम करतात. हे जे आहे तांत्रिक पद्धती आहे, ह्या टेक्निकल आहे, ह्या टेक्निकल थोड्याशा आपल्या डोक्यावरून जाणार आहे. मग या याचा उपयोग आपल्याला आपले जे आप-, लोकं आहेत, जे पाणी आपण वापरणार आहोत, पाण्यासाठी जे आपले लोक आपण ज्या-, त्याचा उपयोग करतो, अशा लोकांना आपल्याला हे त्याचं प्रशिक्षण द्यायचं असते आणि या प्रशिक्षणामार्फत आपण त्यांच्याकडून त्याचा वापर करून घेणार आहोत.
पर्जन्यमान प्रणाली, भूजल प्रणाली डेटा संकलन. पर्जन्यमानमध्ये काय आहे की पाणी ज्या आपल्या एरियामध्ये किती पडते आहे त्याचा आपण डेटा संकलन करतो. पाणी मोजण्याचं यंत्र जे आपल्या आपण आपल्या ग्रामपंचायतमध्ये सुद्धा आपण लावलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला आपल्या एरियामध्ये किती पाऊस पडला, किती मिलीमीटर पाऊस पडला आहे याची माहिती, याचा डेटा संकलन आपल्याला त्यात करायचं असते. म्हणजे पावसाच्या दिवशी आपण सकाळ आणि संध्याकाळ दोन टाईमाला त्याचा डेटा संकलन करायचा असते आणि किती पाऊस पडला आपल्या एरियामध्ये याची माहिती आपल्याला त्या ठिकाणी घ्यायची आहे आणि त्याची नोंद आपल्याला त्या नोंद वह्यामध्ये घ्यायची आहे. भूजल पुनर्भरण अंदाज, त्याप्रमाणे प्रदेशात पृष्ठभागात भूजल पुनर्भरण आपल्याला कसं करायचं, म्हणजे पुनर्भरण करण्याकरता सुद्धा आपल्याला याचा अंदाज येते. आणि जे स्तोत्र आहे त्या स्तोत्रामध्ये आपल्याला पुनर्भरण केल्यानंतर पाण्याची पातळी वाढली आहे का, कमी झाली आहे का याचा सुद्धा अंदाज आपल्याला त्या ठिकाणी येते. जर पाण्याची पातळी जर कमी झाली असेल तर पुनर्भरण पुन्हा आपल्याला काय करता येईल का, त्याच्यासाठी जास्तीत जास्त कशा प्रकारे आपल्याला जमिनीमध्ये पाणी जिरवता येईल, मग काय बांधता करायला पाहिजे, काय करायला पाहिजे याचा सुद्धा अंदाज आपल्याला तयार करून पाण्याची पातळी उंचावण्याकरता आपल्याला काय करायला पाहिजे और जेणेकरून आपण पाणी आपलं पाण्याची पातळी आपण जमिनी उंचावण्यासाठी हे सुद्धा आहे. याच्यामध्ये पर्जन्यमान गोळा करून त्याचा डेटा संकलन करायचा असते आणि डेटा संकलन केल्यानंतर किती पाऊस झाला आणि पाऊस झाल्यानंतर आपल्या जमिनीमध्ये आपण जिरवण्याचा किती प्रयत्न केला, किती पाणी जमिनीमध्ये जिरले, किती रिचार्ज झालं जमिनीत, याचा सुद्धा माहिती आपल्याला डेटा संकलित करायचा आहे. कारण पाण्याचं जे मोजमाप यंत्र आहे त्या मोजमाप यंत्राच्या आधारे आपल्याला पाण्याचं अंदाजपत्रक तयार करता येते आणि पाण्याचं अंदाजपत्रक आपण तयार करण्यानंतर गावामध्ये आपल्या गावामध्ये किती पाऊस पडला त्या पावसाचं आपल्याला माहिती मिळते आणि नंतर मग आपल्याला त्याचं अंदाजपत्रक तयार करायचं असते. मग अंदाजपत्रकामध्ये पाणी किती लागणार आहे, पिण्याकरता पाणी किती उपयोग आपल्याला आहे, जनावरांकरता किती लागणार आहे.